सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचं अपडेट आहे आत्ताच, म्हणजे ठाण्याचं ग्राउंडबद्दल. ठाण्याचं सर प्रत्येकाने विचारलेलं होतं की सर ठाण्याचं ग्राउंडची अपडेट द्या, अपडेट द्या. तर थोड्या वेळापूर्वी, एक अर्धा तासापूर्वी एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे ठाणेचा. सो ठाणेचा जो जी आर आहे तुम्ही आता वाचून दाखवणार आहे. सगळ्यात फास्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा असतो. सो या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पूर्ण जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो ठाण्याचं ग्राउंड कधी चालू होणार किंवा जे काही जी आर आलेला आहे ग्राउंडबद्दल तो आता सर्वांनी बघायचा आहे. विषय आहे पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या पूर्वतयारीबाबत. ओके, दिनांक सात सात दोन हजार चोवीस म्हणजे आजची थोड्या वेळापूर्वी हे आउट झालेलं परिपत्रक आहे. आदेश काय बघूयात. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस आयुक्त ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची सहाशे सहासष्ट व सहासष्ट सास सहाशे सहासष्ट पोलीस कॉन्स्टेबल आणि जवळपास वीस चालक ड्रायव्हरची पदे होती. त्याच्यासाठी दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजीपासून पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून त्यामध्ये इच्छुक उमेदवारांकडून दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. पोलीस भर भरतीची प्रक्रिया दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजीपासून कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार असल्याने म्हणजे एकोणीस सहाला तुमचं फिजिकल चालू होणार आहे ठाणेचं, एवढं लक्षात ठेवायचं. एकोणीस जूनला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे असल्याने त्या अनुषंगाने आपण खालील नमूद केल्याप्रमाणे तात्काळ कार्यवाही करून पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करायला सांगितलेलं आहे. ओके, सो पुढं पोलीस भरती प्रक्रिया दरम्यान साकेत पोलीस मैदान परिसरात वाहतुकीची कोंडी होणार नाही याकरता आवश्यक तो बंदोबस्त नेमून वाहतुकीचे नियमन करून भरती प्रक्रियेसाठी येणारे अधिकारी, अंमलदार तसेच उमेदवार यांचे वाहनांचे पार्किंगसाठी जागा निश्चित करावी. तसेच भरती प्रक्रियेदरम्यान नियमित वाहतुकीस कोणताही अडथळा येणार नाही याची दक्षता घ्यावी असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. ठाण्याचं कधी ग्राउंड चालू होणार तर एकंदरीत एकोणीस तारखेला ठाण्याचं ग्राउंड जे आहे ते चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो याचा जी आर जो आहे तो आता मी टेलिग्राम चॅनलवरती टाकणारच आहे. चॅनलवर जे नवीन असेल त्यांना ह्या अपडेटसाठी, फास्ट अपडेटसाठी प्रत्येक जिल्ह्याचं परिपत्रक असू दे, जी आर असू दे, कार्यपद्धतीचं जी आर असू दे किंवा एकंदरीत आतापर्यंत जे आलेले सगळे जी आर हे तुमच्यापर्यंत एकदम फास्टमध्ये आणि प्रामाणिक विश्लेषण करून तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोच केलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे एवढंच सांगतोय, विनंती करतोय. आजपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलचा उपयोग करून घेतला आहे आणि त्याला शंभर टक्के प्रयत्न झालेले आहेत आणि पटलेले आहेत काही गोष्टी, त्या लोकांसाठी कळकळीची विनंती आहे की फक्त तुम्ही व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब नाही केलं, जाता जाता एक सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आपल्यासाठी. सो ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यांचं ज्यांचं आता ग्राउंड आहे त्या सर्वांच्या सर्व विद्यार्थ्यांना मास्टर विशाल या चॅनलकडून शुभेच्छा देतोय.
तयारी जोरात ठेवा. पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या गोष्टी या ग्राउंडमध्ये आहेच. सो बघूयात कशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी होतात, पण पॉझिटिव्हिटी पकडून आपल्याला ग्राउंडचीही तयारी करावी लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही सकाळी पाच वाजल्यापासून गेटमध्ये गेल्यापासून ते बाहेर पडूपर्यंत कोणकोणते टेबल आहेत, कशा पद्धतीनं ती कार्यपद्धती असणार आहे त्याचा व्हिडिओ येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यासाठी या गोष्टीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असून तुमच्यापर्यंत तो फास्टमध्ये पोहोचेल, नोटिफिकेशन येईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करायचे, जॉईन करायचे आहे. ओके, सो सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. शुभ रात्र.